पाटणवाले आलेत, आमचे पलूसवाले आलेत, ह्यांनी लीड घेतलं की आम्ही राजीनामा देतो. हे मला त्या दिवशीच सांगत होते, अरे राजीनामा देऊ नका, लोकांना हेच पाहिजे की ही संघटना थांबाय पाहिजे. आणि तुम्ही जर एवढ्या हलक्या काळजाचं झालं तर त्यांचा हेतू साध्य होईल. अनेकांचे स्टेटस बघा, अनेकांचे स्टेटस बघा. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, जे रोज स्टेटस टाकते तुम्हाला माहिती आहे, अरे आम्ही स्टेटसवाली माणसं नाही, आम्ही स्टेटस ठेवत नाही, आम्ही डायलॉग टाकत नाही, पण आम्ही जनतेत उभं राहून माईक घेऊन बोलतो. आम्ही ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणजे स्टेटस आहे. तुमचं जे काही स्टेटस होतं गेले 20 वर्ष तुम्ही करताय, तुम्ही काय साध्य केलं, काय कमावलं आणि काय गमावलं ह्याचं आत्मचिंतन करा. आणि तुम्ही ज्या बिनबुड्याची संघटना किंवा स्वयंघोषित संघटना म्हणत होता, अरे ती रजिस्टर करून आज ह्या बैल मालकासाठी उभी आहे का? मग तुमच्या मागं कोण येत नाही? आणि ज्यावेळेस त्यांच्या मागं कोण जाईना, त्यांची पोटाची खळगी भरणार, त्यावेळेस अशा कुरघोडी करायच्या. पण आबा, ज्यावेळेस अशा कुरघोड्या व्हायला लागतात आणि ज्यावेळेस एखादा माणूस म्हणतो, भले तो तुमच्या तालुक्यातला असू द्या अण्णा आणि आप्पा, तुम्हालाही परखड भूमिका घ्यावी लागतील. आणि तुम्ही हे म्हणू नका मी कुठल्या पदावर नाही. जसं अजून आपल्याला मोठी मिटिंग घेऊन, महाराष्ट्राची मिटिंग घेऊन जिल्ह्याच्या बॉड्या घोषित करायच्यात. आज जिल्हाध्यक्ष आपले तात्या बी आहेत, तुम्ही जिल्ह्याच्या बॉडीवर आहे, तुम्ही राज्याच्या बॉडीवर आहे, हे सगळं झालंय. पण आबांना माहिती आहे की वेळ मिळत नव्हता आपली फायनल मिटिंग घ्यायला एक महाराष्ट्राची. तर सगळ्यांच्याकडे जबाबदारी आहेत आणि त्या जबाबदाऱ्या पार पडत असताना जर असा एखादा कोण म्हणत असेल तर माझी एक विनंती आहे संघटनेच्या वरिष्ठांना, त्याला कमिटीत आपल्या घेऊ नका. ज्याला संघटनेचे मान्य नसेल ना, तो असाही नासकाय आणि तसाही नासकाय, त्यानं हिथं राहून चार अजून कांदे नासकी करण्यापेक्षा किंवा चार लोक फोडण्यापेक्षा त्याला बाजूला करून टाका, त्याला खड्यासारखा उचलून बाहेर करा. असा बी तो आपला विरोधक आणि तसा विरोधक. मग काय आपल्याला त्याला हिथं ठेवून फितूर होण्यापेक्षा त्याला बाहेरच काढून टाकू ना, नको तो आपल्यात. आणि तसल्या लोकांचं रजिस्ट्रेशनही मी करणार नाही. पण ज्या तळमळीनं तुम्ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी इथं आला त्याबद्दल प्रथमतः तुम्हाला सर्वांना दंडवत घालतो, तुमच्यासमोर नतमस्तक होतो. मी एवढा मोठा नाही की तुम्ही माझ्यापाशी विनंती कराव्यात आणि मी त्या गोष्टीला कुठं दुजोरा द्यावा. जशा पद्धतीनं आता नानांनी सांगितलं की संबंधित व्यक्ती त्याची बाईट किंवा त्याचं म्हणणं ग्रुपवर मांडतोय, त्याची बाईट तो त्याच्या ह्याच्यानं मांडल, मी माझी एक बाईट देऊन त्यानंतर आपलं आजपासून जसं आज तुम्ही आलाय तालुका संघटना आल्यात, सर्वसामान्य बैलगाडी मालकापर्यंत पोचावं म्हणून त्याची बाईट पडली की माझी बाईट मी दत्ताभाऊ त्या पद्धतीनं देतो. आणि मी तुमच्या सर्वांच्या तुमच्या सर्वांच्या बरोबर या संघटनेत एकरूप होतो आणि आपण तालुका कमिटीचे पैसे काढले होते की सभासद नोंदणीचे 3-4 तालुक्यांनी माझ्याकडे जमा केले होते, समालोचकांनी जमा केले होते, मी त्यांचे रिटर्न केले. मी म्हणलं ज्या समालोचकांच्यापासून हा विषय झाला आहे ते तुमचे रिटर्न घ्या, तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा आणि इथून पुढं अडचण आल्यावर मला सांगू नका. पण एक सांगतो, मी परकड जरी बोललो असेल तर वेळप्रसंगी ज्यावेळेस तुम्हाला मदत तुम्ही माझ्याकडे मागितली त्यावेळेस तुमच्यासाठी खंबीरपणे उभं राहिलो मी. माझं परकड म्हणजे वक्तृत्व असलं तरी तितकंही प्रेम मी लोकांच्यावर करतो. त्यामुळं इथून पुढं यूट्यूब संघटना असेल, झेंडा संघटना असेल, समालोचक संघटना असेल, ड्रायव्हर संघटना असेल, या सगळ्या ह्या अखिल भारतीय संघटनेच्या आधिपत्याखालीच राहतील. आणि इथून पुढे त्यांना सगळे नियम, सगळ्या अटी ह्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या मान्य करावे लागतील. आणि जे पदाधिकारी तात्या त्या दिवशी होते, तुम्हाला जर एखाद्या संघटनेच्या एखाद्या विचारधारेच्या लोकांच्या बरोबर काम करायचं असेल तर तुम्हाला आम्ही अडवणार नाही, पण जर तुम्हाला ह्या संघटनेत राहायचं असेल तर तुम्हाला कायमस्वरूपी सदस्यत्व ह्याच संघटनेचं स्वीकारावं लागेल. मग तुम्ही म्हणाल आज दत्ता भाऊंच्या बरोबर जातो, मग उद्या MM नानांनी तिथं गट्टू फायनल घेतले, असू दे की जातो पुकराय, तसलं चालणार नाही. तुम्हाला जर पटत असलं तर आमच्याबरोबर राहा. 500 नाही, 50 नाही, 5 असू द्या, त्या 5 साठी लढत राहू, पण ती 5 कट्टर पाहिजेत. नाहीतर उगाच 500 बरोबर आहेत आणि 250 आज इकडं आणि उद्या तिकडं, त्यातली काय आम्हाला नको आहेत, कारण की त्याचा नाहक त्रास आम्हाला होतोय. आणि तो त्रास म्हणून आजपासून तुम्हाला जर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेची रूपरेषा, तिचं कामकाज, तिची नियमावली पटत असेल तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या लोकांनी इतर कोणत्याही संघटनेबरोबर राहायचं नाही, हे माझं स्पष्ट या सर्वांच्या वरिष्ठांसमोर स्पष्ट मत आहे. आणि जे काय नियम अटी आहेत इथून पुढं ज्या कुठं तालुक्यात काय अडचणी येतील, आम्ही युवा पदाधिकारी एक तांत्रिक कमिटी आहे आमची, त्याची घोषणा करायची. आमचा राहुल पैलवान इथे आहेत, आम्ही एक युवा पदाधिकाऱ्यांची कमिटी आम्ही केलेली आहे. का तर ज्या ठिकाणी तालुका कमिटीचे काही 4-2 लोक असतात, समजा एखाद्या तालुक्यात आता संतोष शिवतारेंसारखे आमचे पदाधिकारी आहेत, थोडे सॉफ्ट भूमिकेतले आहेत, ते परखड बोलू शकत नाहीत, त्या ठिकाणी युवा कमिटीचा पदाधिकारी जर असेल तरी तो त्या मैदानाला हँडल करेल. ह्यासाठी युवा पदाधिकारी आणि तालुका संघटना. आणि ज्या वेळेस निर्णय चुकतो त्या तुम्ही मगाशी मुद्दा मांडला विकास सरांनी की थर्ड अंपायरला आम्हाला घ्यायचं नाही, नाही, तुमचे सारखे लागे बंद प्रत्येक बैल मालकाशी कुणाचेच नाहीत. मग तुमची जबाबदारी, थोड्याशा जबाबदाऱ्या तुम्हाला घ्याव्या लागणार आहेत. थर्ड अंपायरचा निर्णय हा अखिल भारतीय बैलगाडी तालुका संघटना, आयोजक कमिटी, युवा पदाधिकारी असले तर ते आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून घ्यायचे. भले अर्धा तास जाऊ द्या, दोन्ही अँगल चेक करा, पण तो योग्य तो योग्यच निर्णय द्या. ज्या त्या ठिकाणी आबांची गाडी आहे म्हणून त्यांना सॉफ्ट करणार, तात्यांची गाडी आहे म्हणून त्यांना सॉफ्ट करणार, मांगडे तात्यांच्या पशी येता येता घाटात जेवायला जायचं म्हणून त्यांना सॉफ्ट करणार, असलं काय करू नका. भले एखाद्या गरिबांना तुम्हाला चहा पाजलेला असेल, पण बारीक मोठा हा भेदभाव बंद करा ह्या क्षेत्रात, तर हे क्षेत्र टिकल. हे क्षेत्र टिकवण्याची जबाबदारी ह्या संघटनेबरोबर तुम्हा सगळ्यांची आहे. मी तुमची आता नाना तुम्ही म्हणलं तसं जशी बाईट झाल्यानंतर माझी बाईट देतो. तुम्ही सगळेजण इथं आलात त्याबद्दल मी माझ्या वाई तालुक्यातील तमाम बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. आणि मी आमचे वरिष्ठ बैलगाडी मालक आबा डोंगरे आणि आमचा बंधू पप्पू जायगुडे यांना विनंती करतो की अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि सर्व वरिष्ठांच्या वतीनं.
हॅलो, आत्ताच माझी गणेश तांब्याची चर्चा झाली. जे काय माझ्याकडून चुकून घडलं किंवा माझ्या प्रेमापोटी बैल मालकाने काय केलेलं टाकलेलं त्याबद्दल मी अखिल भारतीय संघटनेची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करून मी ग्रुपवरती त्याची बाईट टाकतो.
पहलवान त्यांनी निरोप दिलाय, तुम्ही आता सक्रिय मी आजपासून होतो सांगून टाका.
आबांनी आत्ताच सांगितले की संघटनेची सभासद नोंदणी झाली त्याचे लवकरात लवकर लिस्ट आणि ती रक्कम तालुका कमिटीने जमा करा.
अरे गणे
आपल्याला त्यांचं सभासद नोंदणी करून घ्यायची. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व बैलमालकांच्या वतीनं आबांचा सत्कार आबा डोंगरे आणि पप्पू जायगुडे करतील.
थांबा एक एक मिनिट, शांतीबाई या इकडे तुम्हाला बोलायचं बरं का. या ठिकाणी मगाच्यानं बैलगाडीवाले.